ऋषिकेश आणि जानकींच्या प्रयत्नांना आता यश येत चाललंय. जानकी खूपच खुश असते, कारण घरात पैसा खेळता असतो, त्यामुळे जानकीला खूपच आनंद होत असतो. कुणीही कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा जानकीपासून कोणतंच काम हिरावून घेण्याची कुणाचीच हिंमत नसते. खरं सांगायचं तर अवंतिकाच्या वडिलांमुळे ऋषिकेशला ऑफिसमध्ये जॉब मिळाला, त्यामुळे आता ऋषिकेश कोणाच्याही पाया पडत नसतो. मला जॉब द्या, जॉब द्या अशी भीक मागत नसतो. खरं सांगायचं तर सयाजीराव सगळ्या ठिकाणी काही करू शकतात, पण अवंतिकाच्या वडिलांना मात्र ते काहीच बोलू शकत नाही. खूप मोठे बिझनेसमन अवंतिकाचे वडील असतात, त्यामुळे सयाजीरावांना सुद्धा त्यांच्यासमोर झुकूनच राहावं लागतं. सयाजीराव ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या, तुला वाटतं तेवढ्या सोप्या गोष्टी राहिल्या नाही. तू म्हणत असशील की हे सर्व सोपं आहे, पण नाही, तुला वाटतंय तेवढ्या सर्व गोष्टी सोप्या नाहीत ऐश्वर्या. तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरी सुद्धा मला पूर्णपणे खात्री आहे की आता कोणत्याच गोष्टी आपण नाही करू शकत. ती जानकी आणि तो ऋषिकेश यांच्या प्रगतीला आता आपण काहीच करू शकत नाही. आपल्याला फक्त आणि फक्त त्यांची प्रगती होताना बघत राहावं लागणार आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, डॅड प्लीज, तुम्ही नाही काही करणार तर कोण करणार? मला तर तुमच्याकडूनच अपेक्षा आहे. डॅड, तुम्ही जर का काही केलं तरच सर्व काही ठीक होईल. आणि डॅड प्लीज, तुम्ही अशी हार मानू नका. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतात, हार मानण्याचा प्रश्नच नाही, पण त्या ऋषिकेशच्या नादाला मला पुन्हा लागायचं नाही. तुला जर का काही करायचं असेल तर तू ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, यापुढे माझ्याकडून कसलीच अपेक्षा करू नकोस, कारण हा सयाजीराव कोणासमोरही झुकणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का ऐश्वर्याला बसलेला असतो. ऐश्वर्या लगेच सयाजीरावांना बोलते, डॅड, तुम्ही जर का माझी साथ सोडली तर मी कोणाकडे बघायचं? तेव्हा सयाजीराव म्हणतात, पोरी, मी तुझी साथ सोडत नाही. मला सुद्धा त्या रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त करायचं आहे, पण हा ऋषिकेश खरंच खूप तापड डोक्याचा आहे. त्यांनी माझी काल अशी अवस्था केली तुला नाही माहिती. कितीही काही झालं तरी त्या ऋषिकेशच्या नादाला मला लागायचं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि म्हणते, तुम्हाला रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त करायचं आहे, पण तुमच्या पोरीची स्वप्न आहेत ती तुम्हाला पूर्ण करायची नाही. त्या जानकीची जोपर्यंत खोड जिरवत नाही ना तोपर्यंत या ऐश्वर्याच्या मनाला शांतता मिळणार नाही. तुम्हाला काय करायचं नसेल ना तर नको करू दे, पण मी स्वतः मात्र काय करायचं ते बघेनच. आता मात्र तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी साध्य होतील आणि तेही माझ्याच म्हणण्यानुसार.
इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सौमित्र अवंतिकाला म्हणत असतो, अवंतिका आता मला खूपच आनंद झालाय. खरं तर दादा वहिनी सुद्धा खूप खुश आहेत, कारण आता दादाला छान असा जॉब मिळालाय. खरं तर तुझ्याच वडिलांमुळे. अवंतिका, तुझे आभार मानावे तेवढी कमी आहेत. तेव्हा अवंतिका बोलते, ऋषिकेश दादांना माझ्या वडिलांनी जॉब दिला, डॅडनी जॉब दिला, यासाठी तू माझे आभार मानणार सौमित्र? का सौमित्र असं का बोलतोस? सौमित्र, ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनींनी आपल्यासाठी काय काय केलंय हे काही मला माहिती नाही का? अरे मला सगळं माहिती आहे, त्यामुळे तू मला हे सांगण्याची गरज नाही. मी तुला एकच गोष्ट सांगते, तुझ्यासाठी जेवढे ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी इम्पॉर्टंट आहेत ना, तेवढेच माझ्यासाठी सुद्धा आहेत. मी ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीला कायम हसतं खेळतं पाहू इच्छिते. खरं सांगायचं तर त्यांच्यामुळेच मला तू मिळालायस. तेव्हा सौमित्र बोलतो, हो ग, पण त्यांच्या आयुष्यात जे वादळ आलंय ते वादळ मात्र जाता जात नाही. तेव्हा मात्र लगेच अवंतिका बोलते, सौमित्र तुला माहिती आहे ना, माणसं बदलतात, आपल्याला साथ देणारी लोक बदलतात, पण येणारी वेळ मात्र काही ना काहीतरी वेगवेगळं घेऊन येत असते आणि ती वेळ अजून आली नाही असं आपण म्हणूया. ती वेळ आल्यानंतर कदाचित ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी परत एकदा या घरात असतील. तेव्हा लगेच ऋषिकेश आणि जानकी वहिनी परत एकदा या घरात असतील हे ऐकताच सौमित्र बोलतो, तसं झालं तर बरंच होईल. सुमित्रा हे सर्व पाठी उभं राहून ऐकत असते. त्याच वेळेला अवंतिका बोलते, आता बरं, आता कसला विचार करू नकोस, खाऊन घे, आपल्याला उद्या खूप मोठी केस लढायची आहे माहिती आहे ना? तेव्हा सौमित्र बोलतो, हो तू अजिबात काळजी करू नकोस, मी जेवून घेतो. तेवढ्या तिथे सुमित्रा आलेली असते आणि सुमित्रा अवंतिकाला बोलते, अवंतिका तुझ्या वडिलांना खास करून माझ्याकडून धन्यवाद सांग. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, त्याची काहीच गरज नाही. आणि खरं सांगायचं तर आई, तू ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी बाबतीत अजिबात काळजी घेऊ नकोस, कारण जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा त्यांची काळजी घेण्यासाठी स्वतः समर्थ आहेत. एकच गोष्ट मी सांगते तुला, खरं सांगायचं तर तू फक्त तुझ्या ऐश्वर्याचंच म्हणणं ऐक, बाकी कोणाचंच ऐकू नकोस, कारण तुझ्यासाठी तर इम्पॉर्टंट कोणी असेल तर ती ऐश्वर्याच ना. हे ऐकून सुमित्राला खूपच वाईट वाटतं आणि सुमित्रा बोलते, सौमित्र अरे असं का बोलतोस तू? अरे माझ्यासाठी जरी ऐश्वर्या इम्पॉर्टंट असली तरी ऋषिकेश हा माझाच मुलगा आहे, त्याला मी अगदी स्वतःच्या तळहाताच्या खोडाप्रमाणे जपलंय, वाढवलंय आणि तू असे आरोप करतोस. बोलतो, काय आहे नाही, तळहाताच्या खोडाप्रमाणे वाढवणं वेगळं आणि स्वतःचा मुलगा मानणं वेगळं. शेवटी तू तुला त्याला दाखवूनच दिलंस की तू त्याची सावत्र आई आहेस. आणि खरं सांगू का, ऐश्वर्याच्या बोलण्यात येशील तर असंच होईल. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, सौमित्र दादा, काल झाला तेवढा तमाशा पुरे नाही का झाला? तेव्हा मात्र सौमित्र बोलतो, आई चुकलं माझं, कारण आता सारंगच ऐकायला पाहिजे ना. या घरात सगळ्यांनी सारंगचं ऐकायचं, कारण सारंगच्या नावावरती प्रॉपर्टी केलेली आहे ना. तेव्हा मात्र सारंग सौमित्राला म्हणतो, सौमित्र दादा प्लीज, मी असं म्हटलंच नाही. अरे प्रॉपर्टी जरी माझ्या नावावरती असली तरी सुद्धा तू माझा मोठा भाऊ आहेस, त्यामुळे मी तुला कधीच असं बोलणारच नाही. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, नको रे बाबा, तुझ्यातलं आम्हाला काहीच नको. अरे तुझ्यातला जर का आम्ही काही घेण्याचा प्रयत्न केला तर कदाचित उद्या जाऊन तू आम्हाला सुद्धा या घरातून बाहेर काढशील. त्यापेक्षा नकोच, आम्ही आमचं आहे ना त्याच्यात खुश आहोत. आणि खरं सांगू का, kind your information Sarang Randive, Avantika तिच्या वडिलांची एकटीच आहे, एकटीच मुलगी आहे, माहिती आहे ना. त्यामुळे तुझ्यापेक्षाही खूप मोठे बिझनेसमन अवंतिकाचे वडील आहेत, हे विसरू नकोस तू, कारण ती सगळी प्रॉपर्टी अवंतिकाचीच आहे. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या म्हणते, म्हणजे बायकोच्या जीवावरती उड्या मारणार तर तू. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, ती गोष्ट मी नाही ग करत, ती गोष्ट तर सारंग करतोय. काय आहे ना, ऋषिकेश दादांनी एवढी मोठी कंपनी उभी केली, ती नाव खरं सांगायचं तर तिचं नाव केलं मोठं, पण त्याच्यावरती उड्या कोण मारतय तर हा सारंग, ज्याला त्याच्यामधलं काहीच कळत नाही, अक्कलच नाही तो. खरं सांगायचं तर सारंग स्वतःच्या कष्टाने काहीतरी करून दाखव आणि नंतरच दुसऱ्याने कष्ट केलेली याच्यावरती स्वतःची असं काहीतरी दाखवत जा, जेणेकरून तू स्वतःचा हक्क दाखवू शकशील, कळतंय का? तेव्हा मात्र सौमित्रचं बोलणं सारंगच्या मनाला लागलेलं असतं आणि सारंग खूपच दुखावलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सारंग समोर सर्व सत्य येऊन तो सारंग जानकी आणि ऋषिकेशचे पाय धरेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.